बिबट्याने मानवावरती हल्ला केल्याच्या घटना तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेल्या पाहिले असतील. सध्या अशाच एका बिबट्यानं शेतावर बांधावर खेळत असलेल्या 10 वर्षाच्या मुलावर हल्ला केला आणि पुढं असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. वैजापूर तालुक्यातील केवीटखेडा येथील शेताच्या बांधावर 10 वर्षाचा हा मुलगा खेळत होता. त्यावेळी या बिबट्याने त्याच्यावर हल्ला केलेला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की कवीटखेडा परिसरातील शेतामध्ये मध्य प्रदेशातील परप्रांतीय कामगार कापूस वेचण्याचं काम करत होतं. कामगाराचा मुलगा हा शेताच्या बांधावर खेळत बसला होता. यावेळी शेजारी ज्वारीच्या शेतात ताबा धरून बसलेल्या या बिबट्यानं त्या मुलावर हल्ला चढवत त्याला शेतात फरफडत नेलं. मुलाच्या ओरडण्याचा आवाज व रडण्याचा आवाज आल्याने कामगार मुलाला वाचवण्यासाठी धावला खरा. शेजारी शेतामध्ये ट्रॅक्टरचं काम सुरू होतं. चालकाने तात्काळ ज्वारीच्या शेतामध्ये ट्रॅक्टर घातला, परंतु बिबट्यानं मुलाला तिथंच सोडून पळ काढला. तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो, कारण मुलानं आपला जीव गमावलेला आहे. महिन्याभरात लहान मुलावर बिबट्यानं दुसऱ्यांदा हल्ला केलाय. काही दिवसापूर्वी देखील तलवाडा परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात लहान मुलगीनं आपला जीव गमावला होता. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभाग सतत अपयशी ठरत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थाकडून वारंवार केली जात आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.